नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
स्वर्गीय गोपीनाथ मुंढे यांची पुण्यतिथी नांदेड शहरात व जिल्ह्यात ठिकठिकाणी साजरी. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह संघटनेचा 35वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. श्री गुरु गोबिंद सिंग साहिब महाराजांचा अवतरण सप्ताह उत्साहात साजरा.
आता बातमीपत्र विस्ताराने. लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथराव मुंढे यांचे अपघाती निधन झाले. या घटनेला आता एक वर्ष पूर्ण झाले. याच पार्श्वभूमीवर आज शहरात विविध ठिकाणी अभिवादन देण्यात आले.
लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंढे यांचे अपघाती निधन झाले. या घटनेला आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. परंतु सतत संघर्षशील व्यक्तिमत्व असलेले, लोकसंपर्काची आवड असलेले आणि लोकात मिसळणारे गोपीनाथराव मुंढे या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुखेड, हदगाव, किनवट, कंधार, लोहा अशा विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी रक्तदान शिबिर, अन्नदान असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. नांदेड शहरात एकूण 16 ठिकाणी अभिवादनाचे कार्यक्रम घेण्यात आले. दीपनगर येथे तेथील नागरिकांनी अन्नदानाचे कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमास धनाजीराव देशमुख, सुधाकर पांढरे, रामराव केंद्रे, उमेशराव मुंडे, मोहनसिंग तौर, राजश्रीताई हेमंत पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी 3 जून ते 9 जून हा पर्यावरण सप्ताह साजरा करणार असल्याची माहिती सुधाकर पांढरे यांनी दिली आहे व सर्वांनी या काळात झाडे लावून मुंडे साहेबांना अभिवादन करावे असे त्यांनी सांगितले.
त्यांनी जीवनामध्ये जे काय सांगितलं त्या मार्गावर आजच्या दिवशी आपण सर्वांनी शपथ घेऊ की त्या मार्गावर आपण जाऊ.
ते राहिले असते तर महाराष्ट्राचा दुष्काळ संपूर्ण त्यांनी नष्ट केला असता.
खऱ्या अर्थानं त्यांना जो हा विकसनशील महाराष्ट्र करायचा होता ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही समाज बांधवांनी प्रयत्न करणे हीच खरी त्यांना आदरांजली.
महाराष्ट्र सेल्स व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन या संघटनेचे 35वा वर्धापन दिन नांदेड शाखेकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम संघटनेच्या आनंदनगर येथील कार्यालयात घेण्यात आला.
मेडिकल सेल्स व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन या संघटनेचा 35वा वर्धापन दिन नांदेड शाखेकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम संघटनेच्या आनंदनगर येथील कार्यालयात घेण्यात आला. या कार्यक्रमास नांदेड जिल्ह्यातील सुमारे 125 मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह MR उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी IMA संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर देवेंद्र पालीवाल, निमाचे अध्यक्ष डॉक्टर डी लक्ष्मण, निमाचे सेक्रेटरी डॉक्टर अविनाश वडजे, MSCDHA चे सेक्रेटरी श्री रामदेव दाड व 52वे अध्यक्ष कॉम्रेड विजय गावने यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर पालीवाल यांनी MR लोकांच्या आरोग्याचीच काळजी घेण्याची वेळ आली असल्याचे व त्यांनी काळजी घेणे यासाठी मार्गदर्शन केले.
तर श्री रामदेवजी दाड यांनी आजच्या धकाधकीच्या काळात MR लोकांवर पडणारा कामाचा बोजा, त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या आणि MR लोकांना येणारा ताण याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी comrade Uday Deshmukh, comrade Mohan Patil, comrade Jayant Pande, comrade Sunil Kulkarni, comrade Girish Parlikar, comrade Sanjay Hemke, Venkatesh Shringarpurkar, comrade Milind Vajarkar यांनी बरेच कष्ट घेतले, अशी माहिती संघटनेचे सदस्य आशिष बारे यांनी कळविली आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. श्री हरिगोविंद सिंग साहिब यांच्या 420 अवतरण दिन सप्ताह गेल्या 28 तारखेपासून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज या सप्ताहाचा शेवटचा दिवस होता.
श्री हरगोबिंद सिंग साहेब यांचा 420वा अवतरण दिन सप्ताह गेल्या 28 तारखेपासून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज या सप्ताहाचा शेवटचा दिवस होता. या सप्ताहामध्ये रथस्पर्धा, कुस्ती स्पर्धा, घोडा प्रदर्शन तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात 106 शीख बांधवांनी रक्तदान केले. हुजुरी क्रांती संघटना अनेक वर्षापासून हा अवतरण दिन मोठ्या उत्साहाने साजरा करते, अशी माहिती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिली.
हरगोबिंद साहिब जी का अवतार दिहाड़ा बड़े ही धूमधाम से श्रद्धा नाल मनाया जा रहा है और इस उपलक्ष्य में 28 तारीख से लेकर आज तक सप्ताह पाठ रखे गए थे और आज सप्ताह पाठों की समाप्ति हुई, जिसमें आज श्री गुरु ग्रंथ साहब, श्री दसम ग्रंथ साहब, श्री सरबलोह ग्रंथ साहब, श्री चौपाई साहब, श्री वाहिगुरु गुरुमंत्र के पाठ किए गए हैं।
यामध्ये गुरु तेग सिंग कारागीर, मनप्रीत सिंग कुंजीवाले, अमित सिंग, गुरभजन सिंग, गुरप्रीत नवाब, राजा सिंग, परण सिंग, रणजित सिंग, राजकुमार आदी उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गोपीनाथ मुंडे हे नाव जगाला विसरू देणार नाही, पंकजा मुंडेंचा निर्धार. नगर बीड परळी मार्गासाठी राज्य सरकार 1400 कोटी देणार. जीवनावश्यक वस्तू आणि खाद्यपदार्थात फसवणूक केल्यास दोषींना जन्मठेपेची शिक्षा करण्याचा केंद्र सरकार कायदा करणार, केंद्रीय अन्न प्रक्रिया मंत्री रामविलास पासवान. CBSEने घेतलेल्या वैद्यकीय प्रवेश परीक्षेचा निकाल 9 जूनपर्यंत जाहीर न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आजचे सुविचार: न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं. विक्रम तिडके, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी नांदेड शहरात व जिल्ह्यात ठिकठिकाणी साजरी. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह संघटनेचा 35वा वर्धापन दिन उत्साहात साजरा.
श्री गुरु गोबिंद सिंग साहिब महाराजांचा अवतरण सप्ताह उत्साहात साजरा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.